सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या चेअरमनपदी शंकर चौगुले तर व्हाईस चेअरमनपदी मुजीब शेख यांची निवड झाली आहे.
सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या चेअरमनपदी शंकर चौगुले तर व्हाईस चेअरमनपदी मुजीब शेख यांची बिनविरोध निवड झाली आहे.
ओके, चालू करा की जायचं ना, जायचं.
सहाय्यक निबंधक आबासाहेब गावडे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी दुपारी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडीत लीड घेतलेल्या आमदार समाधान आवताडे यांचं वर्चस्व राहिल्याचं पाहावयास मिळालं. या निवडणुकीत आमदार समाधान आवताडे, आमदार राजेंद्र राऊत, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार राजन पाटील, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या गटातील सदस्य होते. तर या कमिटीवर कार्यकारी संचालक म्हणून रोहिदास राठोड यांची निवड झाली आहे.
सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माझ्यावर विश्वास टाकून आमचे श्रेष्ठी आदरणीय आमदार समाधानदादा आवताडे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार सचिन कल्याण शेट्टी साहेब, आमदार राजाभाऊ राऊत साहेब, सुरेश हसापुरे साहेब, आमदार दिलीप माने साहेब, आमदार राजन मालक साहेब, त्याचबरोबर संजय मामा शिंदे या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून मला निवडून देऊन या सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचा कार्यभार चालवण्यासाठी संधी दिलात, त्याबद्दल मी या सर्व श्रेष्ठींचे आणि त्याचबरोबर मला मतदान केलेले या 18 संचालकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.